कोणाला वाटत नाही की त्यांचा चेहरा आहे असा ग्लोईंग ग्लोईंग असावा, चमकदार असावा? तर सर्वांनाच असे वाटते. तर त्यासाठी फक्त 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला फेस योगा शिकवणार आहे किंवा फेस योगा दाखवणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरच आहे ते ब्लड सर्क्युलेशन वाढणार आहे आणि चेहऱ्याचे सेल्स आहेत ते ओपन होऊन चेहरा ग्लो होण्यासाठी मदत होणार आहे. तर सगळ्यांनी माझ्यासोबत करा तुम्ही, तुम्हाला लगेच फरक जाणवणार आहे. आणि पहिली गोष्ट हे तुम्ही कधीही करू शकता, ह्याला कोणतीही अट नाही आहे. तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी झोपताना करू शकता. त्यामुळे हा कधीही करा आणि ह्याचा फायदा तुम्ही नक्की घ्या. पहिला आहे ते तुम्ही अगदी ताट बसायचं आहे, रिलॅक्स करून. आता चेहऱ्यावरती थोडं थोडं टॅप करायचं आहे. किती वेळ टॅप करायचा आहे? अर्धा मिनिट टॅप करू शकता, कारण की टॅप जर तुम्ही करत असाल तर इथले सेल्स आहेत ते ॲक्टिवेट व्हायला मदत होते. तर सांगितल्याप्रमाणे फ्लो आहे तो, रक्ताचा फ्लो आहे तो चेहऱ्यावरती छान होतो. टॅप करून झालं, त्याच्यानंतर बऱ्याच वेळ काय होतं, आपलं ज्वालान दिसतात, चबी चबी जास्तच वाटतात किंवा पफी हेअर म्हणतो, सुजल्यासारखं वाटतो. तर त्यावेळी काय करायचं, आपण सिंपल तोंडात आहे तो श्वास घ्यायचा आणि चेहऱ्याचा फुगा करायचा. आता चेहऱ्याचा फुगा केल्यानंतर तुम्ही 10 सेकंद आहे तो होल्ड करायचा. नाकावाटे हवा सोडून द्यायची आहे. आता हे 10 सेकंद होल्ड केले, त्याच्यानंतर काय करायचं आहे, परत तोंडावर ते श्वास घ्यायचा आहे, आपला चेहरा आहे तो फुलवायचा आहे आणि 2 बोटे आहेत ते आपल्या ओठावरती ठेवायचे आहेत. सांगते तसं परत फॉलो करा. परत हे आहे 10 काउंटसाठी होल्ड करायचं आहे. ह्याच्या गोष्टी काय आहेत, आपण दोन्ही हात आहे ते ओठावर ठेवल्यावर काय होतं, तुमच्या ओठांना देखील ताण बसतो आणि परत इथे वेगळंच प्रेशर जनरेट होतं. स्टार्टिंग आहे ते ब्लोईंग आपण फेस न करू, त्यानंतर blowing face with the 2 fingers न करू आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत शेवटचा म्हणजे जिराफ पोज, ज्याच्यामुळे तुमचं जॉलाईन आहे कमी होणार आहे, सुजलेला चेहरा आहे तो कमी दिसणार आहे आणि चेहरा असा चमकदार बनणार आहे. पहिल्यांदा खालचा होठ आहे ते दुमडायचा आहे आणि वरती बघायचा. 10 सेकंदसाठी सुरुवातीला होल्ड करायचा आहे. 10 सेकंद झाल्यानंतर तुम्ही ह्याचे रिपिटेशन करू शकता.
सुरुवातीला आहे ते तुम्ही आधी 10 सेकंद आहे ते होल्ड करा, 10 सेकंद रिपिटेशन करा आणि हळूहळू वाढवत जा. मी सांगितल्याप्रमाणे हे तुम्ही एक्सरसाइज कधीही करू शकता. आणि आणखीन जर चमकदार आपला चेहरा व्हायचा असेल तर आठवड्यातनं दोनदा बर्फाने चेहरा आहे ते मश करायला शिका, थोडासा मसाज करा, त्यामुळे तुमचा चेहरा हे पिंक पिंक दिसणार आहे, नॅचरली ब्लश येणार आहे. किंवा तुम्ही कोणता मेकअप करणार आहात तर तुम्हाला नॅचरली ब्लश जर असं म्हणजे पाहिजे असेल तर तुम्ही आहे तो बर्फ घ्यायचा आणि चेहऱ्याला आपला प्रेस करायचा आहे किंवा चेहऱ्याला चांगला मसाज करून द्यायचा आहे. तर हा होता एक्सरसाइज किंवा ही होती फेस योगासनं, ज्याने तुम्हाला आहे तो चेहरा चमकदार दिसणार आहे, चेहरा ग्लोईंग दिसणार आहे, सुजलेला चेहरा कमी दिसणार आहे आणि तुम्ही नेहमी फ्रेश दिसणार आहात. नक्कीच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईक देखील करा. Thank you.